राज्य विधीमंडळ अधिवेशनावरून जयंत पाटील यांची सरकारवर टीका. अधिवेशनात विदर्भाच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत. मोठमोठ्या घोषणा करण्याचा स्वभाव आहे आणि तशा काही घोषणा झाल्या. देशमुख हत्या प्रकरणात ज्यांनी गुन्हा केला त्यांची नावे घेणे किंवा कारवाई होणे याबाबत ठोस अशी घोषणा झालेली नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार याबाबत माझ्यापर्यंत काही माहीत नाही. नागपूर येथील विधिमंडळाच्या अधिवेशनामधून विदर्भाच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत. मोठमोठ्या घोषणा करण्याचा स्वभाव आहे, तशा घोषणा झाल्या, मात्र नेमकं हातात काही लागलं हे त्या भागातील जनतेला लक्षात आलं आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी SANGLI त बोलताना केलं. तसेच सोपस्कारसारखे हे अधिवेशन पूर्ण झालं असल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात ज्यांनी गुन्हा केला त्यांची नावे घेणे किंवा त्याबाबत कारवाई होणे यासाठी ठोस अशी घोषणाच झालेली नाही. नक्की कोण काय करणार याबाबत स्पष्टता नाही. त्यामुळे येथील जनतेमध्ये चीड, अस्वस्थता आहे, असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार याबाबत माझ्यापर्यंत काही माहिती नाही असं सांगत राष्ट्रवादीच्या एकत्र करण्याच्या प्रश्नाला जयंत पाटील यांनी बगल दिली आहे. SANGLI ला मंत्रीच दिले नाहीत याबाबत बोलताना हा मुख्यमंत्री आणि सरकारचा अधिकार आहे, त्यात मी बोलणं योग्य नाही असंही त्यांनी सांगितलं. मी SANGLIचा पालकमंत्री बनणार हे तुम्ही हितचिंतक असल्याने म्हणू शकता, बाकी कोण म्हणत नाही अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा जयंत पाटील यांनी केली आहे. SANGLI जिल्ह्याच्या खासदारांनी जिल्ह्याच्या विकासासाठी घोषणा केलेल्या फोरमबाबत माझ्याकडे कसली माहिती नाही आणि याबाबत मला कोणी कळवलं नाही असं पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
विधिमंडळाचं अधिवेशन पार पडलेलं आहे. या अधिवेशनातून महाराष्ट्राला नेमकं काय मिळालं? कारण पहिलं अधिवेशन होतं आणि अधिवेशनामध्ये बऱ्याचदा विरोधी पक्षाला आंदोलनसुद्धा करावे लागले आहेत वेगवेगळ्या विषयांसाठी.
महाराष्ट्राला या अधिवेशनामधून विशेषतः विदर्भात अधिवेशन असल्यामुळं विदर्भातल्या जनतेला ज्या अपेक्षा होत्या त्या या सरकारने पूर्ण या अधिवेशनात केल्या नाहीत. मोठमोठ्या घोषणा करण्याचा स्वभावच आहे, तशा काही घोषणा झाल्या, पण नेमकं हाताला काय लागलं हे त्या भागातल्या जनतेलाही लक्षात आलेलं.
आपल्यालाही काय पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा किंवा महाराष्ट्रात एकंदरीत महाराष्ट्राला काय मिळालं तो भाग झाला.
अर्थात अधिवेशन 5 दिवसाचं 6 दिवसाचं होतं आणि सोपस्कारासारखं ते अधिवेशन पूर्ण झालं, कारण पहिलंच अधिवेशन होतं. आता पुढं बघू काय होतंय.
संतोष देशमुख साहेब, जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालेलं नाही आणि तुमच्याकडून अपेक्षा आहे सगळ्यांची.
तो मुख्यमंत्र्यांचा सरकारचा अधिकार आहे, त्यावर मी बोलणं योग्य नाही.
तुमच्याकडे पालकमंत्री म्हणून पाहिलं जात आहे, चर्चा सुरू आहे साहेब तशी.
असे तुम्ही माझे हितचिंतक असल्यामुळे म्हणताय, बाकी कोण म्हणत नाही ना.
एक शेवटचा प्रश्न, खासदारांनी पुढाकार घेऊन SANGLI जिल्ह्यातील आमदार खासदारांसाठी एक फोरम तयार केला आहे, त्या फोरममध्ये तुम्ही जाणार का आज जिल्ह्याच्या विकासासाठी पालकमंत्री नसल्यामुळे?
मला कल्पना नाही फोरम असा तयार झालाय.
पण आलं निमंत्रण तर
अरे जर तरच्या चर्चा कशा करायच्या
खासदारांनी पुढाकार घेतलाय त्यासाठी.
काय मला माहीत नाही, माझ्याकडे कोणी तसं कळवलेलं नाही.
मंडळातून वगळा अशी मागणी सातत्यानं होते धनंजय मुंडेंना, तर त्या हत्याकांडाकडे सोयीस्कर दुर्लक्ष होते सरकारचं.
असं म्हणता येणार नाही, कारण सरकारने आता SIT स्थापन केलेली आहे, आणखीन काही गोष्टी स्थापन करायच्या घोषणा केलेल्या आहेत. पण नक्की ज्यांनी गुन्हा केला त्यांच्याविषयी सरकार फारसं नावं घेणं किंवा त्यांच्यावरती ॲक्शन घेणं याच्यावरती ठोस अशी घोषणा झाली नाही. आता एका बाजूने SITची चौकशी, दुसऱ्या बाजूने न्यायालयीन चौकशी, म्हणजे नक्की कोण काय करणार आहे याची अजून स्पष्टता नाही. लोकांच्या तिथं प्रचंड अस्वस्थता आहे. शरद पवार साहेबांच्यापासून अनेक नेते तिथं जाऊन आले, त्यावेळी लोक चीड, संताप व्यक्त करतायत.
दोन्ही राष्ट्रवादी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.